MJ news 90 आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
माझं नाव नितीन ज्ञानदेव चव्हाण आहे. मी गावात किराणा मटेरियल आणण्यासाठी गेलेलो होतो 6:45च्या दरम्यान. तर आमच्या सर्व लेडीज स्वयंपाकाच्या संध्याकाळच्या तयारीत होत्या. तर समोरून आमचे वादावाद वेळ घाटामध्ये वावरापायी वेळ आपल्या वादावाद चालू आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या कांडेकर सर्व व्यक्ती ज्यांना विकलेले आहे, सरकारी जमीन होती 69 गट नंबर, पण यांनी फेरफार करून 169 करून वर्ग एकची करून 12 CRला सेल करून टाकलेले आहे. तर या जमिनीवर स्टार्टअप म्हणजे 2012 साली 12 ते 13 कुटुंब सगळे आपले स्थायिक केले होते, पण मोठ्या आपल्या चुलत भावाने सगळे ते विकून टाकलेले आहे. तर हे 12-13 सर्व कुटुंब बसलेले असून यांना एक रुपया सुद्धा भेटलेला नाही आहे. तर ज्यांनी घेतलं तर त्यांचे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन 7-8 बाया घेऊन आमच्या हानमार केलेले आहेत. तर ते 8-9 लेडीज होत्या, 2 जेंट्स होते. त्याच्यामध्ये त्या लेडीजमध्ये काजल राम चव्हाण, रेखा ज्ञानेश्वर चव्हाण, अश्विनी अक्षय चव्हाण, परत सोनी दगू भोसले आणि अजून ते दगू भोसलेची मुलगी पण होती. परत एक 7-8 काही अनोळखी होते त्याच्यामध्ये. आणि दोन्ही म्हणजे अक्षय अरुण चव्हाण आणि त्यांचा दाजी हे एक आलेला होता हेमंत बडोद भोसले. आणि ते 20-25 जण तर ते काही ओळखू पण आले, अंधारच्या सुमार सर्व काही आलेली होती त्याच्यामध्ये. आणि मच्छिंद्र जयवंत कांडेकर, अविनाश मच्छिंद्र कांडेकर, महेश मच्छिंद्र कांडेकर, अमित अशोक पानसरे, अशोक गोविंद पानसरे इतके लोक यांनी जमीन खरेदी केली असून उर्वरित पारधी समाजाच्या लोकांना सुपारी दिलेली आहे की यांना उठून द्या म्हणून इथं. पण त्यांचा स्वतःच तावा स्थायिक होते, तर सुद्धा यांना बळजबरी मारहाण करून इथून उठवण्याचा प्रयत्न चालू आहे. या संदर्भात 2 दिवसापूर्वी पण MIDC police स्टेशनला केस नोंदवलेली आहे. पण वारंवार आमच्यावर सर्व हल्ले चालू आहेत. रात्र होताच आमच्यावर गुंड येऊन हमले करतात, आमच्या लेडीजला हानमार चालू आहे. आणि याच्यापैकी सगळे 7-8 लेडीज, काजल राम चव्हाण, रेखा हेमंत चव्हाण, रेखा ज्ञानेश्वर चव्हाण, अश्विनी अक्षय चव्हाण आणि सोनी दगू भोसले आणि त्याची मुलगी होती.
पूजा दगू भोसले.
परत त्याच्यापैकी त्यांचं ते अक्षय अरुण चव्हाण आणि त्याचा दाजी पण होता तिथं, हेमंत बडूत भोसले यांना शाब्दिक बाचाबाची चालू असताना यांनी समजून घेतले नाही काही नाही, पण त्याच्यावर जातीवाद शिवीगाळ करून त्यांनी जास्तच आमच्या लेडीज मारहाण करून आमच्या माझी चुलती किटुल नेंदडी भोसले चव्हाण हिला दगडफेकमध्ये गंभीर लागलेला असून तिला दवाखान्यात पाठवलेलं आहे. आम्ही सदर घटना 112 नंबरला कॉल करून सविस्तर सगळीकडे सांगितलेलं आहे त्यांना. या सर्वांचा सूत्रधार म्हणजे राम अरुण चव्हाण. हे सर्वांना फ्रंटला आणून ते सगळं आमच्याकडून ते म्हणजे यांना काढून देण्यासाठी यांचा प्रयत्न चालू आहे यांच्याकडून. आणि त्याच्या साथीला म्हणजे खांद्याला खांदा लावून काम करणारं म्हणजे करण नंतर काळे, अमोल नंतर काळे आणि बाळू नंतर काळे हे त्यांना फुल सपोर्टेड आहे. आणि कुणाल मारुती काळे हा सुद्धा त्याच्यामध्ये मॅनेज आहे त्याच्यामध्ये मारण्याचं. आणि अंधार होताच आमच्यावर हल्ले वारंवार चालू आहे. कृपया याच्यावर काही दखल घेऊन आमची जीवितास थोडी मदत करावी एवढीच नम्र विनंती.
नितीन सर, ही जी घटना घडली केव्हा आणि कधी घडली?
आज संध्याकाळी 6:45च्या सुमारास म्हणजे अंधार पडताच मी आपलं किराणा दुकानातून मटेरियल घेऊन येतच होतो इथं स्वयंपाकासाठी. लगेच समोरचे हे शेड आहे पत्र्याचं हे.
आमच्या स्वयंपाकाचं सगळं फेकून दिलं सर, बघा ना तिथं.
इथं सर पुढे दाखवा कॅमेऱ्यामध्ये. या साईडला येऊन लगेच 10-12 लेडीज आणि 2-3 जेंट्स आणि मागं काही लपलेली होती. यातच शाब्दिक बाचाबाची करतो बोला चालू चालू होत्या. त्यांना मला भांडणं करणं म्हणजे आमचे लोक असताना तुम्ही सकाळी या आपण सविस्तर बोलू, पण त्यांचे काही लेडीज काय ऐकतच नव्हत्या. लगेच त्यांनी तिकडून दगडफेक चालू केल्या असत्या तर आमचे लेडीज काय काही उचलले नाही काही नाही, तरी आम्हाला सुद्धा त्यांनी हानमार केलेली आहे.
ड्रिंक पण केलेली सर.
आमच्या लहान मुलांना लेडीजला भरपूर लागलेलं आहे त्याच्यामध्ये.
नितीन सर, ही जी घटना घडली याच तुम्ही सगळं व्यवस्थित सांगितलं बरोबर. आता ह्या घटनेच्या कालावधीत काय काय शस्त्र होते, कसं काय झालं, कशाने आणलं?
स्टार्टअप म्हणजे कसं ते आता 7-8 लेडीज आल्याच, परत 4-5 व्यक्ती समोर आल्या.
हं.
फक्त ते बाचाबाची याच्याच आपले वा आमच्यावर ऑलरेडी पण हमला केलेला आहे. याच्या संदर्भात MIDC गुन्हा दाखल पण आहे. आता हे मॅनेज होत नाही म्हणून आमचे लोक मॅनेज होत नाही म्हणून यांनी वारंवार सुपारी देऊन आमचे इथं 4-5 लोक आली, 7-8 लेडीज पण आल्या तोंडी लावण्यासाठी, 20-25 मागं लपलेली पण आम्ही फेस टू फेस बघतोय.
हं.
मी म्हणतो आमच्याकडे आता सध्या आमचे गडी माणसं कोणी नाहीये, सगळे लेडीज वर्ग आणि छोटे छोटे बाळ आहेत.
हं.
तुम्ही उद्या सकाळी सविस्तर बोलू आपण.
हं.
पण ते काही लोक ऐकायला तयार नव्हती. त्यांनी तिकडून लगेच दगडफेक चालू केली, आमच्या लेडीज गंभीर दुखापत केलेली आहे. आणि वारंवार धमक्या सुद्धा येत आहे, तुम्ही बाहेर भेटा, हे करा ते करा, तुम्ही भेटा तुम्हाला दाखवतो नाही का. आणि या सर्व जेवढी आमची लेडीज आहे नाही यांच्या सर्व या वावरात नावं गाव आहेत, यांच्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. या संदर्भात गुन्हा दोघ MIDC गुन्हा नोंदवला असून पण त्याच्यावर काहीच कारवाई अजून होऊ नाही राहिलेली आहे.
भांडणं झालेले पुरावे काय आहे का तुमच्याकडे? सुरुवात कशी झाली, काय व्हिडिओ वगैरे?
भांडणं झाले म्हणजे ते दगडफेक पण झाली, आमच्या तिकडे कपडे ते पण जाळलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता सर व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आहे का भांडणाचे?
व्हिडिओ आहेत.
ओके. और दुसरा विषय असा की जागाचा विषय म्हणता तुम्ही, ही जागा खाजगी आहे का कशी आहे?
महावतन म्हणजे आपल्या सरकारने बसवलेली होती आपल्या म्हणजे मागासवर्गीयांसाठी.
ही जागा सरकारी आहे का खाजगी आहे?
सरकारी गायरान.
सरकारी जागा आहे.
बर.
सरकारी जागा 2012 पासनं आम्ही बाबुडी येथे.
आपल्या परिषद आपण कोण?
मी अरुण ज्ञानदेव चव्हाण.
बर.
हां, आम्ही बाबुडीला आमच्या 2-3 पिढ्या राहत होत्या. तिथं कृषी विद्यापीठला जागा, पुन्हा कृषी विद्यापीठला जागा भेटल्यामुळं तिथं आम्हाला राहून दिलं नाही. तर तिथल्या तहसीलदार, कलेक्टर त्यांनी आम्हाला विळद घाट गट नंबर 169 आम्हाला इथं आलाव जागा केली. ही आलाव जागा केल्यानंतर आम्ही ऊसतोडी ईदभट्टीला कामाला बाहेरगावी गेलो होतो. आमचे शेड वगैरे इथं आहे. ह्या मागून लोकांनी लालसिंग छगनलाल डांगे ह्या व्यक्तीने काय केलं, सरकारी याच्यात आमचे नाव नाही आहे, पण ह्यांचे 169 गट नंबरामध्ये कसे नाव आले हे सरकारने चौकशी करून योग्य ती कारवाई आम्हाला करून द्यावी. आम्ही फाशी पारधी असून आम्हाला राहण्यासाठी कुठेही जागा उपलब्ध नाही. आम्हाला स्थायिक इथं करावं एवढी सरकारला विनंती आहे आमची.
बर. ही जागा सरकारी आहे म्हणता तुम्ही, तर मग तुमचे सातबाराचे नाव लागलेले आहे का?
हां. नाही, आमचे
लागलेले आहे का नाही?
नाही नाही.
तुमचं इथं काही पुरावा आहे का तुमच्यापाशी?
आमचा पुरावा आमचे 2012 पासून आतापर्यंत सगळा पुरावा आहे आमच्याजवळ.
तुमच्यापाशी काय काय पुरावा आहे?
आमचे पंचनामे झालेले आहेत बाबुडीला,
ही जागा आहे.
विळद घाटात पण आहेत पंचनामे. आमचे 14 कुटुंबाचे नाव आहेत सगळ्यांचे.
बर. तर तुमचं म्हणणं आलं ही जागा विकली गेली, बरोबर?
हा.
सरकारी जागा पहिली गोष्ट विकत नाही, हे तुमच्या माहिती आहे का?
नाही. हो, बरोबर.
पण विकली तर म्हणतात, तर ते समोरच्याने विकली, त्यांचं सातबाऱ्यावर नाव आहे का?
हो आहे, त्यांचे सगळ्याचे नाव आहे.
ती कशी लागली मग?
ते सरकारने चौकशी करून आम्हाला नाही द्यावा ना मग. कसे त्यांचे नाव लागले, कोणी त्यांना विकले, त्यांच्यावर सगळ्यावर कायदेशीर कारवाई सरकारने करावं ना.
तुमचे जे वाद चालू आहे, कशाबद्दल वाद चालू आहे?
ह्या 169 गट नंबर विळद घाट निंबळक ह्या जागेवरूनच चालू आहे आमचे वाद सगळे.
ही तर सरकारी जागा आहे ना साहेब.
ते वर्गाची झालेली आहे आता, पण ती कशी झाली, मंत्री उपमुख्यमंत्री आमची दखल घ्यावी आणि याची आम्हाला विल्हेवाट लावून द्यावी. आपल्या कलेक्टर साहेबाला पण, आमच्या नगर कलेक्टर साहेबाला पण आमचे हात जोडून विनंती आहे.
आमचा मुद्दा तोच आहे सर. आता आमचे एवढे गरीब लोक आहेत, म्हणजे खायला पण सुद्धा माग आहे, ते आमचे लेडीज आहेत, आम्हाला राहायला जर जागाच नाही आहे आम्हाला, तर आम्ही इथं कमीत कमी 10 ते 12 वर्षापासून आम्ही इथं राहतोय जातोय, तर आम्ही ताबा म्हणजे हक्क लावतोय, तर ही वर्ग एकची जमीन होऊन दुसऱ्याच्या नावावर झालीच कसं काय मग?
दाखवा
मग आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं नेमकं मग आम्ही?
हे प्रश्न पडलं हे प्रश्न पडलंय तुम्हाला.
मग तेच आम्हाला न्याय मिळावा म्हणूनच. हो, तर आम्ही उदरनिर्वाह करायचं कुठं नेमकं मग?
नाही, आमची विल्हेवाट नाही लावली सरकारने तर माननीय कलेक्टर साहेबाच्या दारात आम्ही आमरण उपोषण करू.